म्हशीसारखी तर आबडधोबड नाही वाढलेले ना? कुठून वाढले मी? अगोदर सांग. काय नाही, तुमचं पण अजून उरकलं का?
हो, मग 4 वाजता सांगितलं असं. अरे मी निवांत.
हा, तुला मध्ये बोलायला कोणी लावलं?
आम्हाला साडीचाच कपडा वापरायचा होता, आम्हाला पैसे खर्च.
तुला मध्ये बोलायला कोणी लावलं?
पत्रा भरावा लागणार आहे, तीन ह्याच्यामध्ये भरावा लागणार आहे.
हा हा ओके, त्यांना म्हणावं घेऊन जा काढून, आम्हाला नाही लागत.
तू बोल.
Hey guys, welcome to my channel. So आज आम्ही आलो आहोत शूटसाठी, तर खूप मजा मस्ती येणार आहे तुम्हाला व्हिडिओ बघायला. माझ्या दोघी मैत्रिणी, दोघींचं नाव मानसी आणि इतका गोंधळ गडबड आहे तुम्हाला सांगते.
आलतं लावायचं. काय बोलतात आलतं ना?
आणि आमचं पहाटेचं शूट बघा, दुपारचं दिसतंय तुम्हाला, तर बघाच पुढे कसं कसं होतंय काय होतंय सगळं.
आलतर आलता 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 लावायचं.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
हा नेल पेंट पण लावली, पायाला पण लावायचं. तुला पण तुला का लावू?
डोक्याला लावा, डोक्याला, तोंडाला लावा तुम्ही.
तुला का लावू?
हे गाईज, सकाळचे वाजले ते 7 आणि मस्त मेकअप झालेला आहे माझा. लिपस्टिक बाकी आहे, नाश्ता केला आहे, म्हटलं नाश्ता केल्यानंतर न लिपस्टिक लावल. आणि बघा साडी बिडी घालून मी झाले रेडी. आदित्य पण आहे रेडी रेडी रेडी, तो अर्धाच रेडी आहे कारण आम्ही सेम आउटफिट घालणार आहे. आणि त्याचं ते लुंगी वगैरे आहे तर तो नंतर घालणार आहे मंदिराच्या इथे गेल्यावर. सो आम्ही आवरतोय. मी माझ्या फ्रेंड्सला कॉल करून करून थकले तुम्हाला सांगते. सकाळी 5 वाजल्यापासून आम्ही एकमेकाला कॉल करतोय. माझं सगळं आवरलंय, ह्याच पोरी येईना ते, आणि जर त्या आल्या नाही तर निघणार पण कसं. तर वाट बघत थांबतोय. आदित्य चाललंय गाडी खाली क्लीन करायला, तोपर्यंत मी हेअरस्टाईल करते.
मला काय बोलायचं नाही.
बापरे, नको बोलू जा बोक्या. फुगा फुगी नुसती फुगा फुगी. तो ये देखो कोण आया कोण आया. सब गबस, ताट पण आणलं नाही, ताटच नाहीये माझ्याकडे.
ताट पण ना ताट उंडगी आहे ना?
<laughs> तू पण शिकली काय उंडगी बोलायला?
हा ना, लग्न झालं बायकांकडे ताट नसतं का सांगा बरं? तांब्या नसतं का?
असत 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 असत.
हा, अशी कोणती बाई ही, मला ते कळत नाही.
माझा तांब्याचा शिट यार, you shut up.
दाजी शटअप. दाजींचं
सगळ्यात लेट हिने केलंय आणि तांब्यान ताटासाठी मला ओरडतीये. माझं तिला पाहिजे चांदीचं मस्त ताट, माझ्याकडे तसं नाहीये. आणि तो तांब्याचा तांब्या असतो तो मी गावी ठेवलेला आहे. सो गावी नाही ठेवला मी, त्याच्यात नारळ ठेवलेला आहे. सो ते नाही मी आणू शकत. तर मी अशीच आली आहे मोकळी, तर माझ्या नावाने बोंबा ठोकत आहे. जाऊ द्या. आत्ता फायनली ती आली आहे. 6 वाजता येणार होती. किती किती वाजता येणार होती मानसी?
मी ना 8 वाजता, बरोबर 8 वाजता आले.
6 वाजता येणार होती, 6 वाजता बाई.
8 वाजता येणार होते, 8 वाजलेत बरोबर.
व्हेरी गुड, 2 तास लेट.
अरे मी तुम्हाला ऑलरेडी म्हणजे नाही का, मी तुम्हाला आधीचा टाइम सांगते. मला माहिती आहे ना मी ह्या टायमिंगला येणार, त्याच्या 2 तास अगोदर सांगते.
हा हा हा, मग 4 वाजता सांगितलं असं.
काय नाही, तुमचं पण अजून उरकलं का?
अरे मी निवांत, इतकं निवांत उरकलंय, इतकं निवांत उरकलंय मी तुम्हाला काय.
हा, मी येऊन इकडे 10 मिनिटं झालेली आहे. 10 मिनिटं मी इथं तिथं करते.
हा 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 हा
आणि ह्या मॅडमचं बघा, वरती ताट विसरून आलीये, ते उपरनं दाजींचं विसरून आलीये, लुंगी विसरून आलीये.
हा, चल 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 चल, गप चल.
कोण भारी दिसते?
तूच दिसती. हा ते बघ, मी दिसते, मी दिसते. <laughs> कसली आहे मानसीचा सकाळी 5 वाजता कॉल आलाय आज.
हो,
हो, तिने स्वतः कॉल केला, मग मी उठले.
तिने पेज सिरियसली घेतला ना तिचा.
आपण तिला ओरडलो ना काल. चला आम्ही निघतोय आता.
बाय.
बाय बाय. नाही ग, बघा पुढे पुढे.
हाय. हा, हाय. Stay tune.
Stay tune.
नाही, तेच आहे.
सो फायनली आम्ही निघालोय,
कुणाकडून मागू?
चतुर्मुख शिव मंदिर.
तर बघू आता किती वेळ लागतोय.
याद.
पहिल्यांदा मी शूटसाठी एवढ्या लवकर उठलीये. काल आम्ही उठता उठता राहिलो. <laughs>
काय तर लग्न झालेली बाई उठते किती वाजता? 9-10 वाजता.
येस, बघा मलाच बडबड करेल, स्वतः झोपली त्याचं काय नाही.
हिला ना, हा झोपले नव्हतेच, मी जागीच होते.
गप्पा बस.
मला झोप खोलायला अर्धा तास तरी लागतो.
हे इथल्या दरबारचा लय भारी आहे हा.
बरं झालं.
काय?
काल आम्ही प्लॅन केला होता शूट
दर्गा इथला.
कुठला दर्गा?
करायचं, तर आहे ना
दर्गा म्हणजे फक्त हे आहे, मस्त आहे. मला लय अनुभव आहे ना.
आम्ही सकाळी 5 वाजल्यापासून एकमेकाला कॉल करत होतो.
हा,
सगळ्या झोपल्यात निवांत. ही मला म्हणतीये त्या कॉल नाही उचलत दोघी जणी, मी झोपते जरा वेळ, तू पण झोप.
हे बघ हा.
मग मी जरा वेळ म्हटल्यावर निवांत झोपले. तिने मला 5 कॉल केले तरी मी काही उठले नाही.
मला लय अनुभव आहे.
मग नंतर स्वतःलाच जाग आल्यावर तिला कॉल केला, म्हटलं आता जाऊ दे उद्या करू.
ए बाई,
मग फायनली आजचा दिवस उजडलाय शूटचा.
ये म्हणा बोकांडे आमच्या.
आम्ही अर्धा तास झालंय मानसीची वाट बघत बसलोय. ओ my God, कधी येणार ही काय माहिती.
तुझी फ्रेंड,
वाव, प्लॅन कोणाचा?
तुझीच फ्रेंड.
प्लॅन सगळा हिचा आहे. आपण असं असं शूट करायचंय, आपण एवढे एवढे जण जाऊ. एक तर तिकडेच गायब झाली.
अरे असं बोलतात, ह्यांच्या पेज साठी बोलते मी, चांगल्यासाठी, आणि मलाच बोलतात नंतर. म्हणजे सगळं नाही का, चांगलं केलं ना तर मानसीनी, नाही चांगलं केलं ना तर ह्यांनी, आणि वाईट केलं तर मानसीनी, असं असतं.
अरे पण मी तुला काही बोललेच नाही.
नाही, बोल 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 ना.
अगं पण तुला काही बोललेच नाही ना मी.
प्लॅन कुणाचा, काय कुणाचा? ती लेट झाली, आता माझा प्लॅन आहे का तो? तू तिला बोलले का मी तू लेट हो करून?
बाई सगळं फ्रस्ट्रेशन माझ्यावर काढायला लागली सगळं. ती पोरगी काय येईना आणि ही माझ्या मागे हात धुवून लागलीये. बरं काय झालं, लेट झालं मला फक्त वरून खाली यायला 5 मिनिटं लेट झालेलं आहे. 15 मिनिटं थांबले मी, 15 मिनिटं थांबले मी, चाललंय मागासपासनं.
15 15 मिनिटं लेट झाली.
आणि स्वतः 6 वाजता येणार होती, त्याचं काय?
ऐक ना, 6चा प्रश्न नाहीये.
हा. मग?
6 मी टायमिंगच काय दिलता की 8ला येणार घरी.
अगं तू म्हंटली पहाटे शूट करायचंय, पहाटे. ही पहाटे का?
हे बघ ना, हे पाट कडक ऊन पडलंय आता.
<laughs> अरे यार, पहाटे शूट करायचं होतं आम्हाला. सगळा पचका झालाय आमचा. आम्हाला 9 वाजले ते, अजून आम्ही कात्रज मध्येच आहे.
9:15.
9:15 झाले. नेल पेंट लावते. नेल पेंट नाही लावली, मॅचिंग मॅचिंग दोघींनी, म्हणून पण बडबड करत बसली होती मला ही. मी आजचाच ब्लॉग काढणार आहे, आजच एडिट करणार आहे, आजच पोस्ट करणार आहे. अल्टरनेट डे टाकत असते मी ब्लॉग. हो, आज काहीच नाही आहे टाकायला. हाय ना आधी?
काय?
मी किती चिडचिड करत असते ना, सगळी कामं प्रॉपर नाही झाली तर.
हा, जीव खाती माझा जीव. एवढा वेळ काय? अरे
<laughs> काय करत नाही, काय करत नाही, काय म्हंटल? आणि काय म्हंटल?
ती अजून तिकडे आतमध्ये जाईन म्हणती, कुठे थांबले तुम्ही?
काय नाही करत? हा, नाही. काय रे?
ती तिकडे आतमध्ये जाईन म्हणती, कुठे थांबले तुम्ही? मी म्हणती मी चालत आले असते तर अजून पोचले पण नसते.
अरे पागल आहे काय तिला म्हणा. मग कशाने येते म्हणा, उडत येते का?
गाडी घेऊन यायला लागली वाटतं.
हेलिकॉप्टर असेल ना डायरेक्ट इथं वरती हेलिपॅड आहे ना हो तुमच्या ह्याला, डायरेक्ट इथं उतरल, टपावर उतरल ना ती.
हा,
<laughs>
डायरेक्ट अशी साडी बिडी खोचून डायरेक्ट उडी. कोणत्या गाडीत बसली
अगं तुला गाडी होती मग आम्हाला इथपर्यंत बोलवलंय.
बघितलं का? बघ बघ बघ, हिच्याकडे गाडी होती.
मानसी, ए तुझ्याकडे गाडी होती, तुम्हाला आम्हाला इथपर्यंत बोलवलं. अगं कुत्रे किती वाकडं तिकडे रोडने जाणार आहे आता आपण, किती लेट होतोय. सरळच रोड आहे, ये लवकर. <laughs> अरे हिला हिच्या तोंडाला आवरा. कट झाला. ए ठेव.
घरातनं तयारी करून निघायच्या पेक्षा इथं आले की तयारी करत बसायचं.
ओ तुमच्या बायकोला सांगा ही गोष्ट, तुमच्या बायकोला सांगा.
हा,
हे तू काय ब्लॉग काढते?
गायबानी बघ.
तिथं ब्लॉगची पण सगळी वाट लागली. ब्लॉग पण घेतला नाही माहिती का?
फुल भांडणं चालू आहेत. बरं अशा इतक्या नाजूक बोलतात ना, व्लॉग पण येत आहे ना मला. अशी हिच्यामुळे लेट झाले, हिच्यामुळे. हीच आहे ती, कशी बघतीये.
आणि तुला आम्हाला येऊन सांगते डोक्याची मंडळी झाली आणि हे झाली आणि ते झाली.
5 वाजता मी तुम्हाला फोन केलाय, स्वतः उशिरा आले.
आमच्या डोक्याची नाही झाली व थांबून इथं बाहेर.
तू कसं काय डोकं चालवते, पण तुला अक्कलच नाही अजिबात.
अरे मी नाही डोकं चालवलं, मी गाडी चालवत होते का? तू पागल आहेस का ग?
पण तू का बोलली इकडे थांबव तिकडे थांबव?
कधी बोलले मी?
इकडे मागे काय करावं?
मी नाही बोलले, मी बोलले इकडे ऐक ना, मी काय बोलले तिला खाली बोलव करून.
मी ऐकले फोनवरती.
हे काय बोलले वरती गाडी नाही येणार.
खाली कुठं?
मी बोललो खाली बोलव मग तिला.
मग आमची गाडी कसं काय आली?
आम्ही काय उडवत आणली? कशी काय गाडी आली?
ऐक ना, गाडीचं त्याला बोल, त्याला बोल, दाजीला बोल तुझ्या, आम्हाला नको बोलू, आम्हाला
मोठे मोठे पाण्याचे टँकर येतात वरती पर्यंत आणि ही
हो का?
नको बोलू.
गाडी घुसली नाही का?
आम्हाला नव्हतं यायचं, आम्हाला वर नव्हतं यायचं.
अगं
तेच म्हणलं, घास तुझी आई तशीच.
हे ते कॉलेज आहे तिथं आहे का राहायला तू?
सो गाईज, आम्ही आता नाश्ता करायला थांबलोय.
ब्ल्यू लेन्स म्हणजे फक्त ब्ल्यू लेन्स करून भेटतं
आमचं शूट कमी आणि नखरे जास्त चालू आहेत सगळ्यांचेच.
नॉर्मल.
आता आम्ही नाश्ता करतोय.
हा.
तुम्हाला सांगते, मी घरातून कधीच बिन खाता घराच्या बाहेर पडत नाही, कारण मला त्रास होतो. तर मी चहा आणि टोस्ट खाल्ली होती आदित्यने मी. सो आता आम्ही सगळेजण थांबलो आहोत नाश्ता करायला. आणि इकडे बघा, सगळ्यात लेट आली आणि सगळ्यात फर्स्ट पहिल्यांदा नाश्ता हीच करायला लागली. Wow, great.
भिकारी आहे ना.
<laughs> भिकारी म्हणते.
अगं त्यांचे ब्लॉग तरी बघ.
आता बोला, भांडा जोर जोरात.
ए काळे,
हा काय?
बघ की.
मम्मीला पप्पा, मम्मीला फोन कर, पप्पाला विचारते लाईट बिल भरणार आहे का मीटर घेऊन जाऊ दे विचारायला लाव, कारण की त्यांनी पार्ट पेमेंटचं बोलायला लागला होता.
हा ओके. किती पार्ट पेमेंट?
ते 17च्या 17 भरावं लागणार आहे, 3 ह्याच्यामध्ये भरावं लागणार आहे.
हा हा ओके. त्यांना म्हणावं घेऊन जा काढून, आम्हाला नाही लागत.
तू बोलू नको, तुझं तिथं विचार मम्मीला.
हा सांगते, विचारते मम्मीला.
हा लगेचच विचार.
सो गाईज, हा पोरीचा,
मी म्हणत होते, एक मिनिट, मी म्हणत होते पोरीचा नाही मम्मीचा फोन असणार आहे.
मम्मीचा नव्हता.
मम्मीचा फोन होता.
नाही, मम्मीला करायला सांगणार आहे.
अच्छा, पोरीचा होता,
पोरीचा फोन होता.
मम्मीचा फोन होता मला.
मम्मीचा होता.
मम्मीचा फोन होता. मग मी तेच बोलते ना मगाचपासून, ही बोलती कोणत्या तरी पोरीचा नाही तर बाईचा असं
हा
ए
आणि तिथं जाऊन नंबर डिलीट करन.
एवढं उशीर मम्मी सोबत बोलत होतो, एवढं उशीर मी.
आधी मला माणसे ह्या दोघी काय सांगतात ते माहिती का? पोरीचा फोन आलाय.
अहो मानसी आपण
कसल्या खोटारडे, कसल्या खोटारडे
तू टाइमपास कर नको, मम्मीला फोन कर ना पहिला.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, ही काय बोलली?
द्या.
पोरीचा फोन होता आणि तिकडे जाऊन आता नंबर डिलीट करणार. बघ इथं ब्लूटूथला कनेक्ट झालता.
मी माझं
हा,
आम्ही बोललो ते दाजी तसे नाहीये, पोरीचा नाहीये, मम्मीचा असं नाही तर बहिणीचा असू शकतो.
लक्ष नव्हतं. हा माय गॉड, आता ब्लॉग मध्ये बघणारच नाही तो.
हा,
काय यार कसले. सो गाईज, आम्ही ना
आमचा पाटेचं शूट आहे, माहितीये का तुम्हाला?
पहाटेचे 10:30 वाजलेले
पहाटेचा शूट,
ए तू नको बोलू जा.
पहाटेचे 10:30 वाजलेले आहेत आणि आम्ही
हॅलो,
आणि आम्ही शूटला चाललोय.
चाललोय शूटला.
हा त्याचा मामा आहेत का घरात?
आता झालाय आमचा नाश्ता 10:30 वाजता.
त्यांना जरा द्या की फोन.
एक पण दिसत नाहीये, पण गाईज यांचा मेकअप चाललेला आहे. आ हा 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 हा, ओ my God.
मानसीचा would will be fancy.
<laughs> अरे यार, ह्या पोरी आवडतात ते पारुशा उठून आले ते बघा, असं मेकअप करून यायचं ऑलरेडी. म्हणजे
ए स्वाती,
Swati स्वतःलाच बघ काय बोलते.
काय
नाही, ए मानसीला धरता येते का सांडशी?
मानसीला धरता येते का?
मानसीला धरता येते का सांडशी?
स्वतःलाच बोलते, मानसीला धरते ती का सांची.
मग तू कोण आहे?
या दोघी माणसी आहेत, मरा एकामेकाला शिव्या देऊ देऊ.
ए त्या होल मध्ये घाल.
चल, नखरे.
हे पहिलं तुमचं काढून घ्यायचं का?
हो, आमचं नाही काढायचं.
कोणाचं? हो चल, माझा काढायचंय मला, तुझ्यासोबत काढायचंय रे आधी.
मग मी घालू का लगेच?
कर ना चेंज, काय तू बघत बसतो यार. पोरगा ना याचा ना पूर्ण प्रॉपर असं लुंगी बिंबी लुंगी घालून व्हिडिओ घ्यायचंय आम्हाला आणि तो रेडी पण होत नाहीये लवकर.
फोन कुठे माझा? पीस तरी कमी कर बरं.
हॅलो.
बाई काय हा प्रकार.
असं हे केलं ना, ते असं साडीवर पडलं तर.
नुसता ब्लॉग, नुसता ब्लॉग. अगं तू सडकीच आहेस. मागच्या वेळी माझ्या दोन्ही व्हाईट कलरचे शर्ट होते, टॉप होते, त्याच्यावरती हिने चहा
आणि हिनेच केलं ना
ऐक ना, चहा अशी घेऊन थांबले, ही पुढं थांबली होती, मला काय माहिती अचानक अशी मागं फिरली सगळा चहा अंगावर.
सांडवलेला. मी नाही फिरले, तू मला ढकललंयस दोन्ही वेळा,
अगं तू फिरली.
सेम दोन्ही वेळा.
कळलं का? पांढरे कपडे घालायची मला भीतीच वाटते हिच्यासमोर.
आणि नेमके पांढरे घालते, लास्ट टाइम पण पांढरच होत.
हा काय ना काय तू सांडवते, लय दळिंद्री आहेस.
आई, चटके बसतो तू.
तुझा मोबाईल मेला.
हा
ए बाबा नको ना प्लीज. हे खरंच बंद पडलं.
अगं खरंच सांडलंय बघ.
आयुष्य कापूस दे इकडं.
ए घे घे, झालं बघ.
हे तू स्विच ऑफ केलता फोन?
मी कशाला करू काय
अरे घ्या रे.
थांबा, टोचणार देतो तुम्हाला.
नाही नाही, तसंच बुडव डायरेक्ट. उई
दे हात होई.
तर मी ओळख करून दिली नाही, ही मानसी कांबळे आहे आणि ही मानसी अडागळे आहे.
बंद कसं काय पडलं?
हा वैष्णव आहे, सरनेम नाही माहिती.
लाव ना ए उंगे. कसं लावते भिकार. अरे नको ना, खाली नको लावू.
अगं चांगलं दिसत.
अरे नको ना मानसी, नाही चांगलं वाटत ते.
आई शपथ, शी शी घाणेरडे.
ए घाण करतीये ना यार, सांग ना हिला भिकारी. हे असं लावण डायरेक्ट.
तुला राहायचंय का?
लय घाण केली हिने.
ए नाही केली बघ तू किती छान वाटेल.
हा ओ my God,
तू कुठं काढत बस, तिथे गेल्यावर व्हिडिओ काढताना काढता येते.
तू ते घालू.
पॅन्ट तशीच ठेवायची की.
हा, तो कोणी ठेवली होती?
अर
मध्ये टिपका दे माझा टिपका.
नाही झाली ना, समोरून पाहिजे होतं ना ते. हा घाल,
अगं बेकार आहे. तर टिपका दिसणार आहे का मला तेवढं?
तिथं जा ना
चांगलं वाटत ते.
तुझा गोल बाल
बाई, इथून वरच लावायचं.
मला लागल. होय.
एवढा मोठा
हात मोठा आहे ना.
तू इथं लाव ना, मोठा आहेत ना.
त्या माणसाने लय घाण केली, घाणेरडी.
अगं इथं तिथं काय कामाचं नाही, नवऱ्याचंच नाही करत.
मेकअप नाही करत आहे तू, आलता लावतोय मला. कुत्रे तू नाही लावला.
कुणी सांगितलं तसं करायचं?
लय कुत्रे कुत्रे करायला लागले आम्ही.
हा मी करतोय ना का? बघ बघ
माझे ऑडियन्स म्हणतील माहिती का, ही जास्तच बेकार बेकार बोलतीये आता.
त्याला झाकण लाव.
कशा रे का
ह्याला झाकण लावणार, पास झालं हे.
मधी पण गोल द्यायचा आहे. मेहंदी लावतो ना तसं.
ते तुझ्यासाठीच की
बोक्या.
थांब ना, वरडाओरडी करू नको.
थिनर मी वापरतच नाही, मला गरज पडत नाही. मी असलं फालतू नेलपेंट लावत नाही.
हा, मागणं पण करायचं ते जसं समोरून तिथे.
फालतू नाही.
तुला मध्ये बोलायला कोणी लावलं?
आम्हाला साडीचाच कपडा वापरायचा होता, आम्हाला पैसे खर्च करायचे नव्हते.
तुला मध्ये बोलायला कोणी लावलं? अरे एक मिनिट, त्यांचा ब्लॉग चाललाय, त्यांचा ब्लॉग चाललाय.
ते ब्लॉग कोणाचं पण असू दे.
हे बघ बघ बघ, हे बघ, भिकार चोट मानसी बघ.
हे बघ किती लावलंय.
बघ कसं लावलं.
किती छान वाटते.
पायाला पायाला लय बेकार आहे मानसी.
पाया दुखून कर.
फायनली आलता बिलता लावलाय, आलता लावला माझ्या नवऱ्याने माझ्या हाताला पायाला आलता लावून चाललोय आम्ही आतमध्ये.
मला रोज रोज.
लुंगी सांभाळ,
लुंगी सांभाळ पाहिजे नाही.
पकडून पकडून चाल.
मी सांभाळू का आता तुमची लुंगी आणि माझी साडी?
हा, चप्पल काढ.
काय बोलायचं, लुंगी सांभाळ म्हणतोय मला आधी.
हा ना. हा, आता आपण व्हिडिओ शॉट कसे घ्यायचे तुला सांगतो मी.
खरंय, लुंगी सुटली ना.
हे बघ, इथं नंदीला हात लावतोय असं जातोय, तिथं समोर हे आहे ना, त्रिशूल आहे, तिथं पाया पडतोय.
हा.
त्याच्यानंतर आतमध्ये पिंडीच तिथे गेल्यावर तो एक शॉट घ्यायचा.
हा.
हा,
मानसी, ये बघ मी गोरी दिसते, ये बघ मी गोरी दिसते. इकडे इकडे इकडे.
फाउंडेशन लावलं वाटतंय.
कुठे दिसते?
हे बघ, आमच्या दोघांमध्ये कोण गोर आहे, हाय ना?
ए, गोरी दिसती. ये मेकअप का कमाल है, ये देखो. ओ my गॉड, किती
चल वायू, उडालं उडालं उडालं.
केवढी धूळ उडाली.
<laughs> ओ my God.
चला चला. मंगळसूत्र ते उरकून टाकू म्हणलं हा, हे बसू का मग इथं?
सिंदूर मंगळसूत्र आणलंय ना, इथेच लावून टाकू. लय भांडतात ते लोक.
हा,
हा.
लग्न झाल्यावर भांडायचे तरी नाहीत.
असं रे वैष्णव असं.
दोघांचं करून टाकू इथंच.
फुलं द्या ना, फुलं द्या बरं थोडी त्यांच्या हातात.
आंतरपाठ पण आहे, आंतरपाठ पण आहे बरं.
फुल लाव ना माझ्या कानाला असं.
ए मानसी,
असं पकड फक्त.
ए ए ए, इथं इथं नको,
इथं नको.
इथं नको.
इथं नको, ते वेगळं कानाला.
आरती चालू झाली, आम्हाला आरती भेटती आज.
पूर्वी पूर्वी प्रेम जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराचे. तू बस ग पटकन.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. वैष्णव बोलला, वैष्णव बोलला.
कोणाला बोललास तू?
बोलने लगा मेरा तोता, बोलने लगा.
हा, तू बोलला कोणाला? इकडे ये, इकडे ये, इकडं. कोणाला बोललास तू?
अगं तुला बोलला, तोंडावर बोलला, तरी पण कुणाला बोलला?
ए गबे, बिलकुल माझ्या भावाला बडबड करायची नाही.
हिम्मत तर काय नाही बोलायची.
कोणाला बोलला?
ए तिकडे परत थोबड तुझं.
ए जाऊ दे, बोल, मला बोलला जाऊ दे.
असले सडक्या मैत्रिणी दलिंदर.
असू दे आम्ही.
माझी बाजू तरी एक बिन घेत नाही.
ताजी तवानी. अगं तुझं तोंड आहे का तुझी बाजू घ्यायला?
<laughs> तुझं तोंड आहे का गटार?
हा ना,
तुझं तरी कुठं तोंड आहे बाजू घ्यायला? तरी घेतो ना.
एवढं सुंदर झालं. बोला बोला. ए बास नाही काय पानसटगिरी लावली आहे साडा.
बघितलं?
हा ना, उगाच चटकायला लागले दोघी पण.
ओ my God, oh seriously कशी बोलतीये?
आता मी नॉर्मली टाकणार, उगाच मला चिटकतं ते.
मरण तिकडं तशी
हा ना,
आयुष,
मग तिकडं तिकडे बघ, तिकडे पण चालू आहे.
माहिती आहे मला ते चालू आहे, म्हणून तर मी बाजूला झाले.
लय पांचट मालू.
बघ ले पानचट मारतात.
तुला बोललाय तो.
अरे तुला बोलतो इनडायरेक्टली, मानसीचं नाव घेऊन दुसऱ्या मानसीला बोलतो.
तो तुला बोललाय. त्याचं तोंड बघ कुठे. माहिती आहे आम्हाला.
तुझे डोळे असतात ना तिकडं, म्हणून त्याची हिंमतच नाही तुझ्याकडे बघून बोलायची.
नशीब तेवढी तरी पावर आहे माझ्यात.
किती बोलते ना त्याला बिचारायला. तो पण काय बोलत नाही, तो डायरेक्ट बोलतो या मानसीला बोललो. मग जाऊ दे ना, बोलू दे, काय करायचं आपल्याला ना.
अगं तुला लय मस्ती त्याची बाजू घ्यायची काय गरज आहे तुला?
नाही मी नाही घेणार, मी वैष्णव डिझर्व that, मी नाही घेणार.
घे अजून बाजू घे त्याची. नाही घे बाजू अजून.
अरे चला ना, झालं का नाही तुमचं?
थांब ना
किती उशीर
का आहे पहिले इथले घेऊ.
बेबी. सो गाईज,
हा क्या बोलले? इथले घेऊ पहिला.
झालं आमचं अर्ध शूट.
ते तुला माहिती का लग्नात काय म्हणले माहिती का? मी तिथं येऊन थांबलो होतो मंगल कार्यालयाच्या
काय म्हणते? हा
अरे असा
बाहेर.
हा
ही जे काका तिला बोलायला गेलते
माणूस आहे, लग्न करताना फेरे घेतो
हा
की नवरदेव येऊन थांबलाय तिथं, तर आवर लवकर.
ओढत होता आणि एकामेकाला ओढत ओढत फेरे घेतले.
हा.
तर काकावर खेकसली तिनं, येऊन थांबलं म्हणून.
पहिल्यांदाच लग्न करत होता ना, पहिल्यांदाच लग्न करत होता ना.
मी सांगितलं होतं का त्याला येऊन थांबायला?
अगं नाही, सगळे लॉकडाऊन मध्ये झालं.
एवढी बरी शहाणी आहे पोरगी.
मेकअप करत असेल ना, मेकअप करण्यात बिझी असेल.
हा मेकअप राहिला होता तिचा.
काळीची गोरी व्हायला नको का स्वातीला?
मग
काय अगं तू इतका आहे ना, तो लग्नात फेरे घेताना ओढत होता मला, चल घे पटपट घे पटपट, आणि मी त्याला ओढत होते.
काळीची गोरी व्हायला नको का? एकतर कोरोनाचा टायमिंग होता.
कसं ओढत होतं दाखव.
धर रे, हाताला धरायचा असं ओढायचं, अरे थांब ना जरा म्हणायची.
काकांना काय बोलले ते सांग की.
माझे काका आले होते, खूपदा आले, चल नवरदेव आलाय म्हटलं.
हा
नवरदेवाला मी सांगितलं का यायला, त्याला म्हणा थांब जरा, मेकअप नाही झाला.
थांबू दे तिथंच बाहेर.
आता उठा आणि डायरेक्ट बाहेर जावा.
इथंच बस, मी तुला वेडा घालते.
मला वाटलं काय पळत पळत आली का मारायला. चांगले आलेत ग.
ह्या म्हशीला कशाला घेऊन आलोय काय माहिती.
हे बघ, हे बघ, जुगाड बघ, जुगाड बघ, बघ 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 बघ. ह्यांची असली आहेत, असं करतात हे. देखिए शख्स को गौर से देखिए, ये ऐसे करते फूल चोर.
फुल चोरी कर रहे इधर.
नहीं, फायर नहीं, फ्लावर हूं मैं.
देवाला दिलेलं थोडं तरी परत घ्यावं नाही प्रसाद म्हणून.
देव देत असतो, आपण नसतं घ्यायचं.
हा तेच ना, देव असं नाही का ते वरतून असं पाडतात हो, असं वेचायला नाही लागत आपल्याला, देव देतोय म्हणून घ्यावं.
आता हा परमिशन दिली मला घ्यायची. मला फेमस करू नका कुठं तर तुमच्यापेक्षा जास्त फॉलोअर होतील माझे.
वैष्णव बोला, रीलला वैष्णव बोला.
काय बोललास तू?
सो गाईज, आम्ही थांबलो आहे जेवण करायला आणि वैष्णव चाललाय म्हणून आदित्य हाक मारतोय की जेवायला थांब. इथे मसाला मंत्रमध्ये आम्ही थांबलोय. येतोय का तुझा नवरा?
नक्की खाऊन पिऊन जायचं तर लय मस्ती अगं त्याला.
बाई
असं उपाशीच असतो दिवसभर, खात नाही, संध्याकाळच खातो.
हा आई ग, आधी तिकडे आणायला गेलाय ग त्याला. गाईज, आम्ही मस्त शूट करून निघलोय. ज्यूस वगैरे पिलेलो, ऊसाचा रस पिलो होतो आणि आता थांबलोय आम्ही जेवण करायला. भूक लागलीये, खूप भूक लागलीये. काय माहिती काय झालंय, असं सुन्न झालंय, झोप यायला लागलीये. सकाळी लवकर उठलेली, 5 वाजता उठले मी. 5 वाजल्यापासून उठते झोपते उठते झोपते, फायनली 6ला उठले, आंघोळ बिंघोळ करून सगळं आवरलेलं आणि आता मस्त जेवण करतो.
हो,
मला ह्यांनी सांगितलं, अरे बाई माझ्या याला लागलं होतं.
लगेच कॉपीराईट लागतं.
कसं काय टाकल्या टाकल्या दुसऱ्या
कोणत्या कोणत्या यायला लागतं दर दर ब्लॉगला?
लागतं लागतं लागतं, सगळ्याला लागतं
सेकंडला जसं अपलोड होतो ना, दुसऱ्या सेकंडला कॉपीराईट लागतो आणि कम्प्लीट ना 1-1.5 तास लागतो ब्लॉग अपलोड व्हायला.
अपलोड करायला.
चला बाय, जाते. तू दिसतच नाही बारके. बाय बाय आहिल, बाय आदी, Bye bye आदी, बाय.
Bye bye.
हा सो गाईज, मी आता एंड करतेय आणि आम्ही परत भेटतोय, तर आता फायनल आम्ही बाय करायला परत भेटलो आहे ना मानसी.
जाऊ दे.
बाय बाय करण्यासाठी हिच्या घरी 3 तास थांबलो आम्ही.
<laughs> माझी वाट बघत.
आम्ही हिच्या लग्नाचे व्हिडिओ बघत बसलेलो.
माझ्या लग्नाचे व्हिडिओ बघितले ह्यांनी.
ए अरे, हे बारके पोराला.
ए बारक्या पोरा, ये रे, ये बाळा ये.
नाही, मोठ्यांमध्ये नाही.
अरे आगाव रे.
अगं
ए सावकाश जावा.
हा, bye bye.
Bye bye Vaishnav.